तुम्ही इथे पाहू शकता या खताचा वापर केल्यामुळे कुंडीमध्ये लावलेल्या या माझ्या ब्रह्मकमळाच्या झाडावरती अशा प्रकारे खूप साऱ्या कळ्या ह्या लागलेल्या आहेत. ब्रह्मकमळाच्या पानाच्या या कडामधूनच कळ्या आणि फुले ही तयार होत असतात आणि तुम्ही पाहू शकता पानाच्या या प्रत्येक कडामधून कळ्या ह्या तयार झालेल्या आहेत. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये ब्रह्मकमळाच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. झाडाच्या चांगल्या वाढीसाठी भरपूर कळ्या फुले येण्यासाठी आपल्या घरातीलच काही वस्तूंचा वापर करून आपण खत तयार करून देणार आहोत. तर त्या वस्तू कोणत्या, त्याचा वापर कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा हे आपण पाहणार आहोतच. पण आता पावसाळ्यामध्ये ब्रह्मकमळाच्या झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची याची देखील माहिती आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. ब्रह्मकमळाला ही पावसाळ्यामध्येच फुले ही जास्त प्रमाणामध्ये ही लागत राहतात आणि माझ्या या झाडावरती यापूर्वी अशाच प्रकारे खूप सारी फुलेही लागलेली होती. पावसाळ्यामध्ये या झाडावरती भरपूर कळ्या फुले येण्यासाठी याला अदलून बदलून वेळोवेळी ही खतेही द्यावीच लागतात, कारण जेव्हा आपण कुंडीमध्ये हे झाड लावतो तेव्हा आपण दिलेल्या खताच्या माध्यमातूनच यांना पोषक तत्वेही मिळत राहतात. तर त्यासाठी आपल्या घरामध्ये अशा बऱ्याचशा वस्तू आहेत की त्याचा तुम्ही खत म्हणून वापर केला तरी खूप चांगला असा हा फायदा होतो. बऱ्याच वेळा आपण पाहतो कुंडीमध्ये लावलेले आपल्या झाडावरती भरपूर अशा ह्या कळ्या लागतात, मात्र त्या उमलण्याआधीच या गळायला सुरुवात होते. याचे मुख्य कारण म्हणजे एकतर या झाडाला ही पोषक तत्वाची म्हणजेच खताची कमी असणे किंवा झाडाला पाणी हे अगदीच कमी किंवा जास्त दिले गेल्यामुळे देखील झाडावरती लागलेल्या ज्या कळ्या आहेत त्या गळायला सुरुवात होत असते. त्यासाठी ब्रह्मकमळाच्या या झाडाला पाणी देताना हे अगदीच कमी किंवा जास्ती न देता कुंडीतील माती ही चेक करूनच द्यावे. म्हणजे कुंडीतील माती ही वरच्या बाजूची थोडी कोरडी होईल तेव्हा या झाडाला हे पाणी द्यावे, म्हणजे आपल्या झाडाची वाढ ही चांगली होईल आणि झाडावरती लागलेल्या ज्या कळ्या आहेत त्या देखील ह्या गळणार नाहीत. आता पावसाळ्यामध्ये जर जास्ती पाऊस झाला तर कुंडीमध्ये पाणी देखील ही साचण्याची शक्यता असते. तर त्यासाठी पाण्याचा निचरा हा व्यवस्थित होण्यासाठी कुंडीला जे आपण ड्रेनेज होल केलेले असतात ते वेळोवेळी हे चेक करावे, कारण पावसाळ्यामध्ये जे ड्रेनेज होल आहे ते माती खड्यामुळे जाम होण्याची शक्यता असते, त्यामुळे कुंडीमध्ये हे पाणी साचून राहते. तर त्यासाठी जे ड्रेनेज होल आहे ते एखाद्या टूलच्या साहाय्याने मोकळे करावे, म्हणजे कुंडीमध्ये पाणी हे साचून राहणार नाही. आता आपण ब्रह्मकमळाच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी भरपूर कळ्या फुले येण्यासाठी आपल्या घरातील ज्या दोन वस्तूंचा वापर करणार आहोत त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे हे मेथीदाणे आहेत. मेथीदाणे हे झाडांच्या वाढीसाठी भरपूर फुलांसाठी अतिशय फायदेशीर उपयुक्त असे आहेत, कारण याच्यामध्ये झाडांना आवश्यक असणारे सर्व जे घटक पोषक तत्वे आहेत ते भरपूर प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे याचा वापर झाडांना हा जरूर करावा. मेथीदाण्याचा वापर हा झाडांना खत म्हणून करताना तुम्ही दोन प्रकारे करू शकता. एक तर तुम्ही हे जे मेथीदाणे आहेत ते दोन दिवस पाण्यामध्ये भिजत ठेवून जे तयार झालेले पाणी आहे त्याचा तुम्ही खत म्हणून वापर केला तरी देखील चांगला फायदा होईल. किंवा हे जे मेथीदाणे आहेत ते मिक्सरमध्ये हे अशा प्रकारे हे बारीक त्याची पावडर तयार करून घ्यायची आणि या तयार झालेल्या पावडर जी आहे ती मातीमध्ये मिक्स करून दिली तरी देखील झाडाला चांगला असा फायदा होतो. मेथी पावडरसोबत आपण अजून एका वस्तूचा वापर खत म्हणून करणार आहोत, ती कोणती हे पाहणार आहोतच. पण ब्रह्मकमळाच्या या झाडासाठी काही कामे देखील ही करावी लागतात. त्यामध्ये करायचे एक काम म्हणजे झाडाच्या या कुंडीतील माती ही पंधरा दिवसातून एकदा तरी अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करावी. त्यामुळे कुंडीतील जी माती आहे ती भुसभुशीत राहते आणि मातीमध्ये हा ऑक्सिजन खेळता राहतो. मातीमध्ये ऑक्सिजन खेळता राहिला म्हणजे तो झाडांच्या मुळापर्यंत व्यवस्थित पोहोचला जातो. त्यामुळे आपल्या झाडांच्या मुळांची वाढ ही चांगली होते आणि साहजिकच आपले झाड देखील हे चांगले वाढते. आता आपण ही जी दुसरी वस्तू खत म्हणून वापरणार आहोत ती म्हणजे या बटाट्याच्या साली आहेत. बटाट्याच्या सालीमध्ये झाडांना भरपूर कळ्या फुले येण्यासाठी जे पोटॅशियम, फॉस्फरस यासारखे जे घटक असतात ते मुबलक प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे तुम्ही बटाट्याच्या सालीचा वापर हा झाडांना फुले येण्यासाठी हा जरूर करावा. आता आपण ही जी मेथी पावडर घेतलेली आहे ती एका झाडासाठी म्हणजे बारा ते पंधरा इंचाच्या कुंडीमध्ये लावलेल्या एका झाडाला फक्त एक चमचा या प्रमाणामध्ये त्याचा हा वापर करायचा आहे. आणि एक मुठी या बटाट्याच्या साली जर महिन्यातून एकदा तुम्ही ब्रह्मकमळाच्या झाडाला खत म्हणून दिल्यात तर झाडाची वाढ ही चांगली होऊन झाड कळ्या फुलांनी अगदी भरगच्च झालेले तुम्हाला दिसून येईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.